नमस्कार मुलांनो, Anand Classesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्यावर निबंध वाचणार आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म अठराशे एकतीसमध्ये महाराष्ट्रातील नायगाव येथे शेतकरी कुटुंबात झाला. अठराशे चाळीसमध्ये वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह बाराव्या वर्षीय ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. पती ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांच्या अधिकारासाठी महत्त्वाचे कार्य केले. सावित्रीबाई फुले जातीभेद, वर्णभेद आणि लिंगभेदाच्या विरोधात होत्या, म्हणूनच त्यांना समाजसुधारक म्हटले जाते. तसेच त्यांना भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणूनही ओळखले जाते. या एक कवयित्री देखील होत्या. सावित्रीबाई फुले या एकोणाविसाव्या शतकातील पहिल्या भारतीय समाजसुधारक होत्या. महिलांवरील अत्याचार पाहून त्यांनी महिलांच्या सुरक्षेसाठी केंद्राची स्थापना केली आणि केंद्राचे नाव बालहत्या प्रतिबंधक गृह ठेवले. एकोणाविसाव्या शतकात लहान वयातच लग्न केले जायचे आणि लहान वयातच अनेक स्त्रिया विधवा होत असत. त्यांचा पुनर्विवाह होत नसे. त्यांना खूप साधे जीवन जगावे लागत असे व केसही कापावे लागत असत. हे पाहून त्यांनी त्या विरोधात आंदोलन सुरू केले व विधवा महिलांचे डोके छाटण्यापासून त्यांना वाचवले. सावित्रीबाई समाजसुधारक तर होत्याच, पण त्याचबरोबर त्यांनी शैक्षणिक सुधारणेत देखील मोलाची कामगिरी केली. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात देशातील पहिली महिला शाळेची स्थापना केली. सावित्रीबाई जेव्हा मुलींना शाळेत शिकवायला जायच्या तेव्हा लोक त्यांना खूप त्रास द्यायचे, तरीही त्यांनी आपले कार्य थांबविले नाही. ज्योतिबांच्या निधनानंतरही त्यांनी अपूर्ण कामे पूर्ण करण्याचा संकल्प केला, म्हणूनच त्यांना भारतीय स्त्रीवादाची जननी म्हटली जाते. चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.